नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार चौदा, ब दोन हजार पंधरा, क दोन हजार सोळा, ड दोन हजार बारा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार सोळा, ब दोन हजार पंधरा, क दोन हजार सतरा, ड दोन हजार चौदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क दोन हजार सतरा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y ही दोन हजार सतरामध्ये सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सबला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार अकरा, ब दोन हजार दहा, क दोन हजार नऊ, ड दोन हजार सात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार दहा. सबला योजना ही दोन हजार दहा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, मिशन पोषण टू पॉईंट झिरो योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे अ दोन हजार वीस, ब दोन हजार एकवीस, क दोन हजार एकोणवीस, ड दोन हजार बावीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार एकवीस. मिशन पोषण टू पॉईंट झिरो योजना दोन हजार एकवीसमध्ये सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे अ दोन हजार सोळा, ब दोन हजार सतरा, क दोन हजार अठरा, ड दोन हजार एकोणवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क दोन हजार अठरा. पोषण अभियान हे दोन हजार अठरामध्ये सुरू झाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
मिशन इंद्रधनुष lasikaran मोहीम कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार चौदा, ब दोन हजार पंधरा, क दोन हजार सोळा, ड दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार पंधरा. मिशन इंद्रधनुष lasikaran मोहीम ही दोन हजार पंधरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. I C D S योजना सुरुवातीला किती जिल्ह्यांमध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू झाली? ऑप्शन आहे अ तेहतीस, ब पंधरा, क बावन्न, ड दहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ तेहतीस. I C D S योजना सुरुवातीला तेहतीस जिल्ह्यामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. जननी सुरक्षा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार तीन, ब दोन हजार पाच, क दोन हजार आठ, ड दोन हजार दहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार पाच. जननी सुरक्षा योजना ही दोन हजार पाचमध्ये सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे अ दोन हजार पाच, ब दोन हजार दहा, क दोन हजार बारा, ड दोन हजार आठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ दोन हजार पाच. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम हे दोन हजार पाच या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. किशोरी शक्ती योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी दोन हजार, सी दोन हजार दोन, डी दोन हजार चार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार. किशोरी शक्ती योजना ही दोन हजार या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. Anganwadi कार्यकर्त्यांकरिता मोबाईल ॲप आधारित योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार अठरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार वीस, डी दोन हजार बावीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार अठरा. Anganwadi कार्यकर्त्यांकरता मोबाईल ॲप आधारित योजना दोन हजार अठरा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
राष्ट्रीय पोषण मिशन कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार अठरा, बी दोन हजार एकोणवीस, सी दोन हजार वीस, डी दोन हजार एकवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार अठरा. राष्ट्रीय पोषण मिशन हे दोन हजार अठरा या वर्षी लॉन्च करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. I F S M योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार बारा. I F S M योजना ही दोन हजार बारा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. राजमाता जिजाऊ पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार अठरा, बी दोन हजार वीस, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार एकवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार वीस. राजमाता जिजाऊ पोषण अभियान हे दोन हजार वीस या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. सक्षम अंगणवाडी उपक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार एकवीस, बी दोन हजार वीस, सी दोन हजार एकोणवीस, डी दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार एकवीस. सक्षम अंगणवाडी उपक्रम हा दोन हजार एकवीस या वर्षी सुरू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार एकोणवीस, बी दोन हजार वीस, सी दोन हजार एकवीस, डी दोन हजार बावीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार एकवीस. पोषण ट्रॅकर ॲप हे दोन हजार एकवीस या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. सावित्रीबाई फुले योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार बारा, डी दोन हजार चौदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार बारा. सावित्रीबाई फुले योजना ही दोन हजार बारा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा केव्हा लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार पंधरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार तेरा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा दोन हजार तेरामध्ये लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. बाल संरक्षण योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सात, बी दोन हजार नऊ, सी दोन हजार बारा, डी दोन हजार चौदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार सात. बाल संरक्षण योजना ही दोन हजार सातमध्ये सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पंधरा. सुकन्या समृद्धी योजना ही दोन हजार पंधरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकवीस. खाद्य सुरक्षा योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार दहा, बी दोन हजार अकरा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार पंधरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा. खाद्य सुरक्षा योजना ही दोन हजार तेरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. राष्ट्रीय महिला सक्षमीकरण मिशन कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार दहा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंधरा. राष्ट्रीय महिला सक्षमीकरण मिशन हे दोन हजार पंधरा या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार सहा, बी दोन हजार आठ, सी दोन हजार दहा, डी दोन हजार बारा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार सहा. राष्ट्रीय बालिका दिवस हा दोन हजार सहा या वर्षी सुरू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार पंधरा.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार चौदा. स्वच्छ भारत अभियान हे दोन हजार चौदा या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन एन आर एच एम कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सात, डी दोन हजार नऊ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन हे दोन हजार पाच या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. आदर्श anganwadi योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार अकरा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सतरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार तेरा. आदर्श anganwadi योजना ही दोन हजार तेरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. महिला हेल्पलाईन वन एट वन कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार चौदा. महिला हेल्पलाईन वन एट वन हे दोन हजार चौदा या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. नंदघर योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पंधरा. नंदघर योजना ही दोन हजार पंधरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार सात, सी दोन हजार दहा, डी दोन हजार बारा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार पाच. बाल हक्क संरक्षण आयोग दोन हजार पाच या वर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीस. राष्ट्रीय बालिका योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार अकरा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सतरा.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पंधरा. राष्ट्रीय बालिका योजना ही दोन हजार पंधरा यावर्षी सुरू झाली. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.